नमस्कार मंडळी, तर उठल्यावर सकाळी एक मोठा प्रश्न म्हणजे breakfast ला आज असं काय बनवावं जे झटपट होईल आणि पौष्टिक असेल आणि विशेष म्हणजे उपलब्ध साहित्यात बनेल. तर आज गव्हाच्या पिठापासून आपण पौष्टिक नाश्ता बनवूया जो मुलांना नक्कीच खूप आवडेल. तर इथं 1 कप गव्हाचं पीठ मी घेतलेलं आहे, त्यामध्ये पाव चमचा मीठ टाकलं. मीठ व्यवस्थित आपण पिठात मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत याचा गोळा बनवून घ्यायचं. म्हणजे एरवी आपण कणिक मळतो त्याप्रमाणे हे पीठ आपल्याला मळायचं आहे. जास्त सैलसर नको आणि जास्त घट्ट गोळा देखील नको. तर अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठाला आपण थोडं रेस्ट करण्याकरता ठेवूया. त्यासाठी 10 मिनटं तरी द्यावे. तर 10 मिनटं यावर झाकण ठेवू. तोपर्यंत आपल्याला जो पदार्थ बनवायचा आहे तो सोऱ्याचा वापर करून बनवायचा आहे. त्यासाठी अशी ही प्लेट यावर आपण फिक्स करणार. त्याला तेल लावून घेतलं. सोबतच अशी मोठी चाळणी आपल्या घरात असतेच, या चाळणीचा देखील आपल्याला वापर करायचा आहे. त्याला देखील अगदी 1 ते 2 थेंब तेल लावायचं. आता इथं 10 मिनटं झालेली आहे. आपण हे पीठ मळलेलं व्यवस्थित पुन्हा चोळून घ्यायचं आणि आता जसं हे व्यवस्थित तयार आहे तेव्हा आपण सोऱ्यामध्ये याला भरायचं. तर मंडळी लक्षात घ्या, इथं आपण गव्हाच्या पिठापासून झटपट नूडल्स बनवत आहोत. तर सोऱ्यामध्ये आपण मळलेलं पीठ भरलेलं आहे आणि नंतर तेल लावलेल्या चाळणीवर अशा प्रकारे या नूडल्स काढून घ्यायच्या आहे. आता जर या नूडल्स अशा चिपकलेल्या दिसत असल्या तर या मोकळ्या मोकळ्या होतात आणि या कशा होतात ते आपण पुढे बघूया. तर व्यवस्थित या नूडल्स आपल्या काढून झालेल्या आहेत. यावर आता फक्त थोड्या प्रमाणात आपल्याला तेल लावायचं आहे, म्हणजे निघताना या अगदी सलग निघतील. दुसरीकडे गॅसवर मी पाणी ठेवलं होतं, ते देखील गरम झालेलं आहे. त्यावर ही चाळणी आपण ठेवूया आणि त्यावर झाकण ठेवून 15 मिनटं या नूडल्स वाफवून घेऊया. तर जसे 15 मिनटं होतात तेव्हा तुम्ही बघू शकता नूडल्स छानपैकी वाफलेले आहे. पण सुरुवातीला या गरम असतात, या आपण थोडं थंड झाल्यावर मोकळ्या करायच्या, तेव्हाच त्या व्यवस्थित निघता म्हणजे मोकळ्या मोकळ्या होतात. तर आता या अशा चिपकलेल्या दिसत आहे, पण घाबरू नका, आपण एक एक नूडल्स अशा प्रकारे मोकळी करून घेऊ आणि काही एक कठीण नाही, अगदी लगेच या मोकळ्या होतात आणि अशा मस्त नूडल्स या बनतात. तर मंडळी अगदी गव्हाचं पीठ भिजवून अशा झटपट नूडल्स आपण केल्या. आता या चटपटीत कशा करायच्या ते देखील आपण पुढे बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही बघू शकता या ज्या नूडल्स आहेत त्या किती छान निघालेल्या आहे. अगदी अख्ख्या सलग लांबोळक्या मस्त नूडल्स आपल्या तयार झालेल्या आहेत. आता पुढे जाऊया. गॅसवर मी एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झाल्यावर एक मध्यम आकाराचा असा लांबोळका कांदा मी चिरून घेतला आहे आणि कांद्यासोबतच आपल्याला बारीक चिरलेला भरपूर असा लसूण यात घालायचा आहे. आता काही सेकंद लसूण आणि कांदा व्यवस्थित तेलात परतून घ्यायचा आणि तुम्हाला आवडत असतील त्या भाज्या यात तुम्ही टाकू शकता. इथं मी बारीक चिरलेलं असं लांबोळकं गाजर आणि हिरवी मिरची घातलेली आहे. तर ज्या भाज्या तुम्हाला यात टाकायच्या असतील त्या तुम्ही टाकू शकतात. फक्त इथं भाज्यांचा आपल्याला कच्चापणा काढायचा आहे, जास्त शिजवायचा नाही. आणि जशा या भाज्या थोड्या परतून होतात तेव्हा एक मध्यम आकाराचा टोमॅटो देखील मी टाकलेला आहे.
तर टोमॅटो काही वेळातच बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला दिसतो, तेव्हा आपण यामध्ये टाकूया शेजवान चटणी. तर जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शेजवान चटणी म्हणजे चटपटीत. यामध्ये तिखट, मीठ आणि इतर सॉस देखील असतात, त्यामुळे फक्त शेजवान चटणी देखील आपण वापरली तरी या Noodles चटपटीत होतील. आता शेजवान चटणी टाकल्या टाकल्या मिक्स केल्यावर इथं आपण टाकायचे आहे Noodles. तर अशा या Noodles व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. तर मंडळी, जसं मी आधी देखील सांगितलं की शेजवान चटणीमध्ये मीठ आणि सॉस आणि भरपूर प्रमाणात तिखट असतं, त्यामुळे मी इथं वेगळं घातलेलं नाही. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वेगळं तिखट मीठ घालू शकतात. तर अशा प्रकारे या चटपटीत Noodles आपल्या तयार झालेल्या आहे. पण आपण या Noodles आज जाड आकारात बनवल्या आहे, त्यामुळे इथं मी थोडं यावर पाणी शिंपडणार, म्हणजे अगदी एक पाण्याचा हपका मारणार आणि फक्त यावर 1 ते 2 मिनटं झाकण ठेवणार, एवढंच. बाकी जर तुम्ही बारीक चकती वापरून Noodles बनवल्या तर याची आवश्यकता नाही. 2 मिनटं झाकण ठेवल्यानंतर ज्या Noodles आहेत त्या छानपैकी शिजून जातात, म्हणजे यात जो कच्चापणा राहिलेला असतो तो देखील इथं निघून जातो. तर अशा या चटपटीत Noodles आपल्या तयार झालेल्या आहेत. आहे ना मस्त? तर पटकन व्हिडिओला लाईक करा, शेअर करा ही recipe आणि कमेंट्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला कशा वाटल्या या आजच्या गव्हाच्या पिठाच्या झटपट होणाऱ्या पोटभरीच्या पौष्टिक Noodles. नक्कीच आवडल्या असतील तर अशा छान छान recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटू आपल्या पुढच्या अशा छान नवीन आणि पौष्टिक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.